महाशिवरात्री एक असा दिवस जो केवळ उपवास आणि पूजा यासाठीच नव्हे, तर आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठीही महत्त्वाचा आहे. शिवतत्वाचा गूढ अर्थ आणि महाशिवरात्रीचा पौराणिक, धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर स्वागत आहे, जिथे आपण भारताच्या विविध सणांचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व उलगडतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या परंपरेचा प्रचार करण्यासाठी साथ द्या. तुम्हाला माहिती आहे का महाशिवरात्री म्हणजे काय? चला माझ्यासोबत जाणून घेऊया मग. महाशिवरात्री म्हणजे शिवभक्तांसाठी एक अत्यंत पवित्र दिवस. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला हा सण साजरा केला जातो. या दिवशी शिवलिंगाची रात्रभर पूजा केली जाते, उपवास धरला जातो आणि शिवनामाचा जप केला जातो. महाशिवरात्रीला 4 प्रहरांची पूजा केली जाते, ज्यांचा उद्देश भक्तांच्या 4 जीवनस्तरांना धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांना संतुलित करणे आहे. महाशिवरात्रीशी अनेक पौराणिक कथा जोडल्या आहेत. चला बघूया मग. समुद्रमंथन. या दिवशी समुद्रमंथनातून आलेला हलाहल विष भगवान शंकरांनी प्रलय थांबवण्यासाठी प्यायले आणि ते नीलकंठ म्हणून ओळखले गेले. पार्वती विवाह. या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला असेही मानले जाते. शिवतत्वाचे जागरण. या रात्री शिवतत्व जागृत राहते, जे भक्तांसाठी अत्यंत लाभदायक असते. तुम्हाला माहिती आहे का हा सण का साजरा होतो ते? चला जाणून घेऊया मग. आध्यात्मिक शुद्धीकरण. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने शरीर आणि मन, आत्मा शुद्ध होतात. शिवलिंग पूजन. शिवलिंगावर बेलपत्र, दूध आणि जल अर्पण केल्याने मनोकामना पूर्ण होतात. नकारात्मक शक्तींचा नाश. या दिवशी केलेल्या प्रार्थना नकारात्मकता दूर करून सकारात्मकता वाढवतात. महाशिवरात्री आपल्याला आत्मचिंतन, निसर्गाशी जोडले जाणे आणि आपल्या अंतःकरणातील शांततेला जागृत करण्याचा संदेश देते. भगवान शिवाचे ध्यान केल्याने जीवनात स्थिरता आणि शांती मिळते. मित्रांनो, महाशिवरात्री हा केवळ पूजा करण्याचा दिवस नाही, तर आपल्या आतल्या शिवतत्वाला जागृत करण्याचा दिवस आहे. चला या महाशिवरात्रीला आपण आपल्या जीवनातील अडथळ्यांना नष्ट करू आणि सकारात्मकतेने भरलेल्या आयुष्याची सुरुवात करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव, नमो पार्वती पते, हर हर महादेव. धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.